नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी आलेली आहे. केंद्र सरकारच्या PM किसान सन्मान निधी योजनेप्रमाणेच आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हे पैसे खात्यात जमा झालेले आहे हे कसे चेक करायचे ह्याविषयी आपण सविस्तर अपडेट आपल्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत सर्वांनी नक्की बघायचा आहे. आणि तत्पूर्वी मी मराठी ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये मिळतात. तुम्हाला वेगळा अर्ज करावा लागतो का? ज्या शेतकऱ्यांनी PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेतलेला आहे त्यांना नमो शेतकरी योजनेसाठी वेगळा अर्ज करण्याची आवश्यकता नाही. PM किसान योजनेचा डेटा आपोआप नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी वापरला जातो. जर तुमच्या खात्यात PM किसान योजनेचा हप्ता जमा झालेला असेल तर नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपयाचा हप्ता देखील विना अडथळा जमा होईल. पैसे आले आहेत का नाही ते कसे तपासावे? तुम्हाला तुमच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत का हे तपासण्यासाठी तुम्ही खालील पद्धतीचा अवलंब करू शकता. शासनाच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या. बेनिफिशरी स्टेटस ह्या पर्यायावर क्लिक करा. तुमचा आधार क्रमांक आणि कॅप्चा कोड दिलेल्या चौकटीत टाका. तुमच्या आधाराशी लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावर आलेला OTP टाकताच तुम्हाला आतापर्यंत मिळालेल्या हप्त्याची माहिती दिसेल. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहाव्या हप्त्यासाठी 2169 कोटी रुपयांचे वितरण DBTद्वारे केले जाणार आहे. यातून महाराष्ट्रातील 93 कोटी 26 लाख शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. जर तुम्हाला PM किसान योजनेचा हप्ता मिळत नसेल तर संबंधित अधिकाऱ्याशी संपर्क साधून माहितीची शहानिशा करावी.